सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद, अध्याय 9, भाग 11वा आणि शेवटचा, आणि ओवी संख्या आहे 501 ते 535. एवढं करता या मृत्यू लोकात सुखाची नुसती गोष्ट कोणाला आपल्या कानाने ऐकता येईल काय? निखारे असणाऱ्या अंथरुणावर आनंदाने झोप कोठून येणार? ज्या लोकातील चंद्र क्षय रोगाने ग्रासलेला आहे, जेथे मावळण्यासाठीच सूर्याचा उदय होत असतो, जेथे दुःख हे सुखाचा पोशाख करून जगाला सारखे छळीत आहे, जेथे मंगलकारक गोष्टीच्या कोंबाबरोबरच त्यावर अमंगल गोष्टीची कीड पडते व जेथे पोटात असतानाच मरण गर्भाला घेरते, जे नाही अप्राप्त आहे त्याचे चिंतन करावयास मृत्यूलोकातील वस्ती लावते. बरे ते प्राप्त झाले तेव्हा त्याच वेळेला ते गंधर्व अदृश्य पुरुष नेतात. बरे ते घेऊन कोणत्या गावाला गेले त्याचा शोधही लागत नाही. अरे अर्जुना, सर्व वाटांनी शोध केला तरी मृत्यूच्या मुखात गेलेल्यांचे एकही पाऊल परत फिरलेले मला दिसत नाही व जेथील पुराणे ही सर्व मेलेल्यांच्याच गोष्टींनी भरलेली आहेत त्या मृत्यूलोकाची रचना करणाऱ्या ब्रह्मदेवाच्या आयुष्यापर्यंत जेथील क्षणभंगुरतेचा प्रभाव जाऊन भिडतो. अर्जुना, हे नाहीसे होणे कसे सरसकट व्यापक आहे ते ऐक. ब्रह्मदेवापर्यंत सर्व नाश पावतात. अशा तऱ्हेची ज्या लोकातील वागणूक आहे त्या लोकात ज्यांनी जन्म घेतला आहे त्या लोकांच्या बेफिकीरपणाचे मोठे नवल दिसते. अरे, ज्यापासून इहपरलोकीचा लाभ होतो त्याकरता एक कवडी देखील भांडवल सुटत नाही व ज्या ठिकाणी सर्वस्वाची हानी होते तेथे कोट्यवधी रुपये खर्च करतात. जो पुष्कळ विषय विलासात निमग्न असतो तो सध्या सुखात आहे असे म्हणतात. व जो लोभाने ग्रस्त झाला आहे त्यास या जगात ज्ञानी म्हणतात. ज्याचे आयुष्य थोडे उरले आहे व त्याचप्रमाणे ज्याची बल आणि बुद्धी नाहीशी झाली आहेत अशा म्हाताऱ्यास वडील म्हणून नमस्कार करतात. जसजसे मूल बलाने वाढत जाते तसतसे आईबाप आनंदाने व कौतुकाने नाचतात. पण वरून जरी मोठे वाढताना दिसले तरी वास्तविक पाहिले तर आतून आयुष्य सरून जात आहे त्याची त्यांना खंतच नाही. जन्मल्यापासून दिवसेंदिवस ते अधिकाधिक काळाच्या तावडीत जाते असे असून आनंदाने त्याच्या वाढदिवसाचा उत्सव साजरा करतात व आनंद प्रदर्शक गुढ्याही उभारतात. अरे अर्जुना, कोणी कोणाला तू मर असे म्हटले तर ते त्यास सहन होत नाही आणि त्यांच्या निवृत्तीचा उपाय न करता मेल्यावर रडत बसतात. पण असलेले आयुष्य व्यर्थ जात आहे ते मूर्खपणाने समजत नाहीत. बेडूक सापाकडून उभा गिळाला जात असताना सुद्धा तो बेडूक उडत असलेल्या माशांना पकडण्याकरता जीभ बाहेर काढून वेटाळीत असतो. तशाच तऱ्हेने प्राणी कोणत्या लोभाने तृष्णा वाढवतात कोण जाणे. अरे रे, हे वाईट आहे. मृत्यूलोकातील सर्वत्र न्याय उफराटा आहे. अर्जुना, तू जरी अकस्मात जन्मला आहेस तरी या मृत्यूलोकाच्या रहाटीतून झटकन मोकळा हो आणि या भक्तीच्या मार्गाला लाग.
की ज्या भक्तीच्या योगाने माझे निर्दोष स्वरूप पावशील. माझ्या ठिकाणी मन अर्पण केलेला हो, माझा भक्त हो, माझे यजन करणारा हो, सर्वत्र मला एकाला वंदन कर. अशा रीतीने मतपरायण होत असताना माझ्या ठिकाणी चित्त योजल्यावर तू माझ्या प्रतच येशील. तू आपले मन मद्रूप कर, माझ्या भजनाच्या ठिकाणी प्रेम धर आणि सर्व ठिकाणी माझेच स्वरूप आहे असे समजून मला एकाला नमस्कार कर. पहा, जो माझ्या वेदाने संकल्प पूर्णपणे जाळतो त्यालाच माझे चांगले यजन करणारा म्हणावे. याप्रमाणे तू माझ्या योगाने संपन्न होशील तेव्हा मद्रूपास पावशील. ही माझ्या अंतःकरणातील गुप्त गोष्ट तुझ्याजवळ मी सांगत आहे. अरे, सर्वांपासून लपवून ठेवलेले असे जे माझे सर्व भांडवल ते तुला प्राप्त होऊन तू सुखरूप होऊन राहशील. भक्ताचे मनोरथ पूर्ण करणारा कल्पतरू जे मेघश्याम परब्रह्म श्रीकृष्ण ते असे बोलले असे संजय म्हणाला. ज्ञानेश्वर महाराज श्रोत्यांना म्हणतात, संजय धृतराष्ट्राला म्हणाला, ऐकत आहा काय? त्यावेळेला या बोलण्याविषयी वृद्ध धृतराष्ट्र ज्याप्रमाणे पाण्याच्या पुरात बसलेला रेडा हलत नाही त्याप्रमाणे चित्तात काहीही हालचाल न होता स्वस्थ असलेला दिसला. त्यावेळी संजयाने मान डोलवली आणि आपल्याशी म्हणाला, आहा, आज अमृताची वृष्टी झाली, परंतु हा धृतराष्ट्र येथेच असूनही शेजारच्या गावाला गेल्यासारखा आहे. पण हा आमचा मालक आहे, त्याच्याविषयी असे बोलले असता वाचेस दोष लागेल. काय करावे, याचा स्वभावच असा आहे. परंतु धन्य माझे भाग्य की महामुनी वामदेवांनी नगला युद्धातील वृत्तांत मागावयाच्या निमित्ताने माझे कसे रक्षण केले, म्हणजे ज्ञानपूर्ण संवाद श्रवणाने जन्ममृत्यूपासून माझे रक्षण केले. मोठ्या कष्टाने मन आवरून धरून तो संजय इतके बोलत होता, तोच अष्टसात्विक भाव उत्पन्न होऊन त्यांनी संजयास असे आपल्या अधीन करून घेतले की त्यास ते अष्टसात्विक भाव आवरून धरवेनात. चित्त चकित होऊन आटावयास लागले आणि वाचा जागचे जागी कुंठित होऊन राहिली व पायापासून मस्तकापर्यंत अंगरखा घातल्यासारखे सर्व अंगावर रोमांच आले. अर्धवट उघडलेले डोळे आनंदाचा वर्षाव करू लागले व आत होणाऱ्या सुखाच्या लाटेच्या जोरामुळे त्याचे बाहेरील शरीर कापू लागले. सर्व रोमांचाच्या बुडाशी निर्मळ घामाचे थेंब आले. त्यामुळे जसा एखाद्याने मोत्यांचा जाळीदार अंगरखा घालावा तसा तो दिसू लागला. याप्रमाणे महासुखाच्या भराने जेव्हा जीवदशेची आटणी होण्याची वेळ आली तेव्हा व्यासांनी युद्ध वृत्तांत सांगण्याची केलेली आज्ञा ती आटणी होऊ देईना आणि त्यावर श्रीकृष्ण व अर्जुन यांचे बोलणे घोघो अशी गर्जना करीत संजयाच्या कानावर आले व त्या बोलण्याने संजयाच्या ठिकाणी देहस्मृतीचा वापसा केला. संजय देहमतीवर आला तेव्हा डोळ्यातील आनंदाश्रू त्याने पुसले व सर्व अंगास आलेला घाम पुसून टाकला व त्याचप्रमाणे महाराज लक्ष द्या असे तो धृतराष्ट्रास म्हणाला. आता श्रीकृष्णांची वाक्ये हीन कोणी एक उत्तम बीजे आणि त्यास संजय दिव अष्टसात्विक भावरूपी पिकाच्या विवाहाची जमीन मिळावी त्यामुळे श्रोत्यांना प्रमेय पिकाचा सुकाळ होईल. अहो, थोडकेसे लक्ष द्यावे आणि एवढ्याने आनंदाच्या राशीवर बसावे. धन्य आहे त्या कानांची की आज त्यास भाग्याने माळ घातली आहे. म्हणून आपल्या विभूतींची जी स्थाने आहेत ती सिद्धांचा राजा जो श्रीकृष्ण तो अर्जुनास दाखवील. श्री निवृत्तीनाथांचे शिष्य ज्ञानेश्वर म्हणतात, तो प्रसंग श्रोत्यांनी जरूर ऐकावा. तर मंडळी, पुढील 10व्या अध्यायासाठी पुढील video नक्की ऐका. धन्यवाद.